पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, सहकार तपस्वी, कर्मयोगी स्वर्गीय सुधाकर पंतजी परिचारक मोठे मालक यांना पाचव्या पुण्यस्मरण दिनी विनम्र अभिवादन. अभिवादक आमदार श्री समाधान महादेव आवताडे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, सहकार तपस्वी, कर्मयोगी स्वर्गीय सुधाकर पंतजी परिचारक मोठे मालक यांना पाचव्या पुण्यस्मरण दिनी विनम्र अभिवादन. अभिवादक आमदार श्री समाधान महादेव आवताडे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, सहकार तपस्वी, कर्मयोगी स्वर्गीय सुधाकर पंतजी परिचारक मोठे मालक यांना पाचव्या पुण्यस्मरण दिनी विनम्र अभिवादन. अभिवादक आमदार श्री समाधान महादेव आवताडे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ.